श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, आपलं थंबनेल किंवा टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा विषय आपला कोणता होणार आहे. आणि तुम्हाला सांगेल पितृदोष हा आपल्याला लागत असतो, त्याची लक्षणं कोणती असतात. तसेच तुम्हाला सांगेल पितृदोष जर आपल्याला प्रखर पितृदोष असेल तर आपले कुठलेही कामं जे असतात ते होत नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही गुरूंची सेवा करा, तुम्ही देवांची आराधना करा, उपासना करा, पण मात्र जोपर्यंत तुमच्या घरात पितृदोष आहे, प्रखर पितृदोष जर असेल तर तुमचे कुठलेही मार्ग कामी लागत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला सांगेल, आपला आता pitrupaksh येणार आहे पुढे चालून, आणि त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ मी टाकत आहे की तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर हे कोणत्या लक्षणांवरून लक्षात येतं. तुमच्या घरात जर असे लक्षणं दिसत असतील तर नक्कीच समजावं की आपल्या घरामध्ये पितृचा जो दोष आहे तो आहे, आपले पितृंची ही सद्गती झालेली नाही, त्यांचा आत्मा हा तृप्त झालेला नाहीये. ठीक आहे, तर त्यामुळे हे जे लक्षणं सांगणार आहे ते आवर्जून तुम्ही ऐकावे. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल पितृदोष जो असतो, प्रखर पितृदोष हा का लागत असतो. तर सर्वप्रथम आता बरेच लोक बोलतात की जिवंत आई वडील आहेत त्यांना खाऊ घाला आणि मग झालं, आपलं मेलेल्या पितृ जे असतात ते तृप्त होतात, किंवा मग जिवंत आई वडिलांनाच खाऊ घाला. पण आपण जिवंत आई वडिलांना खाऊ घालत असतो. बऱ्याच लोकांना काय वाटतं, आपण जिवंत आई वडिलांना एवढा जीव लावतो तरी देखील आपल्याला हा त्रास का असतो किंवा का घडत असतं. तर तुम्हाला सांगेल, आपल्या घराण्यात, आपल्या वंश परंपरात, आपल्या कुलामध्ये जर कोणी बघा आपले आजूबाजूचे जे काका, आजोबा, पंजोबा ही जी पिढी घडून गेलेली आहे 3 पिढ्यांपर्यंत, त्यामध्ये जर कोणी आत्महत्या केलेली असेल किंवा ॲक्सिडेंट झालेला असतो किंवा समजा मृत पावलेला कोणी खून केलेला असेल, या गोष्टी ज्या असतात म्हणजे अपघाती मृत्यू जे असतात ते झालेले असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये प्रखर पितृदोष हा लागू शकतो. आता तुम्ही बोलाल की काका, चुलते, पंजोबा, आजोबा ते का, तर ते आपले एकच कुळ मानलं जातं. आपल्या 3 पिढ्यांपर्यंत जे काही लोक मेलेले असतात आपल्या कुटुंबामध्ये ते आपल्याला कुठेतरी जुळलेले असतात. ठीक आहे, आणि अजून तुम्हाला सांगेल, ज्या व्यक्तीकडून त्यांना आशा अपेक्षा असते अशा लोकांनाच ते त्रास देतात. आता त्रास देणं म्हणजे काय, तर कुठल्याही पितरांना, कुठलेही आई वडील असू द्यात, ते जिवंत असोत किंवा मृत असोत, त्यांना कधीच वाटत नाही की आपल्या मुलांना आपण सुखी ठेवू नये किंवा आपण त्यांच्यावरती त्यांना खूप त्रास देऊ, असं नसतं. पण मृत गेल्यानंतर ते पितर बनतात, पितर स्वरूपात बनतात आणि त्यांना त्यांच्या आत्म्याला ती तृप्ती लागत नाही, ती शांती लागत नाही, सद्गती लागत नाही. म्हणून ते अपेक्षा ठेवून आपल्याकडून काहीतरी त्यांना हवं असतं, त्यांना सद्गती लाभण्यासाठी ते आपल्याला त्रास देत असतात. त्यांना कुठेतरी वाटतं की हा मला माझी शांती करणार, की हा मला काहीतरी पूजापाठ करणार माझ्यासाठी, म्हणून ते आपल्याला त्रास देत असतात, ना की ते वाईट असतात, हे लक्षात घ्या. म्हणून हा गैरसमज जो असतो तो दूर करावा. आणि सर्वप्रथम ज्यांना हा वाटतं की असं काही नसतं तर त्यांनी हा व्हिडिओ बघू नका पुढे, म्हणून सांगेल इथेच थांबा आणि तुम्ही दुसरा व्हिडिओ बघू शकतात. कारण ही खरी गोष्ट असते. जेव्हा आपण मेलेले पितर जे असतात त्यांना आपल्या जिवंत आईवडिलांना खाऊ घालायचंच आहे, मात्र मेलेले जे असतात त्यांचा आत्मा तृप्त नसतो आणि त्यामुळेच ते आपल्याला जे काही त्रास होतात ते आपल्याला भोगावे लागतात. आता आपल्या घरामध्ये बरेचशा काही गोष्टी असतात. आता मी सांगितलं की यामुळे आपल्याला त्रास होत असतो पितृदोषाचा, पण आपल्या घरामध्ये काय गोष्टी घडत असतात की त्यामुळे आपण ओळखावं की आपल्याला पितृदोष आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये बघा पैसा खूप येणं पण तो पैसा टिकतच नाहीये. खूप काही काबाड कष्ट करतो आपण, पण आपली प्रगती कुठेतरी थांबत आहे. त्यानंतर दुसरं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये वादविवाद होणं, बाहेर एकदम छान राहतो आपण, सगळ्यांसोबत खूप सुंदर जमतं, बाहेर ऑफिसमध्ये कुठेही जॉबवर जातो कुठेही, पण घरी आल्यानंतर आपल्या घरात खूप वाद होणार, वाद एकदम म्हणजे टोकापर्यंत जाणे, नवरा बायकोंमध्ये खूप काही वाद होणे, या गोष्टी सुद्धा ठरत असतात, पितृदोषाचं एक कारण ठरत असतं. तसेच दुसरं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये मुला मुलींची लग्न न जमणे, सर्व काही सेटल आहे, जॉब आहे, सुंदर आहेत मुली, सगळं काही आहे, तरी देखील लग्न न जमणे हा सुद्धा एक पितृदोषाचा एक भाग येतो. त्यानंतर आपल्या मुलांना किंवा मुलींना संतती न होणे, संतती झाली तर ती संतती मृत पावणे, संतती न होता गर्भपात होणे किंवा म्हणजे गर्भ न राहणे, अशा गोष्टी ज्या घडत असतात. किंवा जर जन्म झालाच बाळाचा तर तो अधू होणे, अपंग किंवा कोणता तरी अवयव कमी जास्त राहणे, अशा गोष्टी जेव्हा घडत असतात ते म्हणजे पितृदोषाचे लक्षणं असतात. प्रखर पितृदोष तुमच्या घरात आहे हे ओळखायचे हे लक्षणं असतात. तुमची प्रगती बघा कुठे बोलतो ना आपण, तोंडापर्यंत आलेला घास थांबला किंवा मिळत होता ते थांबलं, असं जेव्हा घडत असेल, नोकरीचं काम झालं होतं पण एका मार्कासाठी राहून गेलं, अशा गोष्टी जर घडत असतील, बघा आपले कष्ट भरपूर असतात प्रत्येक गोष्टीत, अभ्यासामध्ये कष्ट असतात, पैसा कमवण्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत करत असतो, संतती होण्यासाठी ट्रीटमेंट करत असतो, डॉक्टर दवाखाना चालत असतो, पण या गोष्टी करून सुद्धा तुमच्या घरात जर या गोष्टींचा लाभ किंवा तुम्हाला त्याचा आनंद घेता येत नाही तर हे पितृ आपल्यासोबत करत असतात हे लक्षात घ्यावं, कारण त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभत नसतो. म्हणून आपल्याला त्यांच्यासाठी काही सेवा ह्या करायच्या असतात. आता सेवा करत असताना कुठल्या करावा, बघा आपला pitrupaksh येणार आहे पुढे, पितृपक्षावर माहिती येईलच, पण पितृपक्षामध्ये आपण त्यांना जे असतं दान धर्म जे असतं ते त्यांच्या नावाने करावं. दर अमावस्येला जसं आपले व्हिडिओ टाकले जातात पितृदोषांसाठी खीर जी असते, खीर तरी निदान तुम्ही दान करू शकतात. दर अमावस्याला करायचे आहेत. या पद्धतीने कुठली पण एक सेवा घ्या, ती मात्र कंटिन्यू करणे, सातत्य ठेवणे एका सेवेमध्ये ते खूप महत्त्वाचं असतं. मी म्हणणार नाही की बऱ्याच काही सेवा आहेत आणि त्या संपूर्णच करा, कुठली तरी एक सेवा घ्यावी आणि आपण ती सेवा आपल्या पितरांसाठी करायची आहे. दर अमावस्येला ती सेवा आपल्याला करायची आहे. या पद्धतीने तुम्ही पितरांसाठी सेवा करा. तसंच तुम्हाला सांगेल, आता pitrupaksh येईल त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासाठी तर्पण देऊ शकतात. अगदी 15 दिवसाचं pitrupaksh असतो, 15 दिवस दिले तर अतिउत्तम. दर महिन्याच्या अमावस्येला तर्पण विधी केला तर अतिउत्तम. त्यानंतर तुम्हाला सांगेल, रोजच्या रोज तुमच्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर पितृस्तोत्र जे आहे ते पठण करणं अतिउत्तम. तसंच पितृस्तोत्राचं हवनयुक्त हवन करत असतो ते सुद्धा तुम्ही दररोज केलं तर अतिउत्तम. अगदी 15-20 मिनिटं लागतात, पण तुम्हाला वेळ जर असेल आणि अशा घटना तुमच्या घरात असतील तर नक्कीच तुम्ही करून बघा. नाही शक्य तर अमावस्येला तरी करावा. आता आपला पंधरवाडा येईल पुढे पितृपक्षांचा, तर त्या पितृपक्षामध्ये 15 दिवस तुम्ही हवन करावा पितृंचा जो असतो तो. या पद्धतीने आपल्याला करायचा आहे. दानधर्म जो असतो तो आपल्याला पंधरवाड्यामध्ये करायचा आहे. या बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला पितृंसाठी करायच्या असतात. तसंच तुम्हाला सांगेल, हिरण्यदान जे म्हटलं जातं, हिरण्यदान सुद्धा तुम्ही करू शकतात. फक्त हिरण्यदान करत असताना संकल्पयुक्त करावं. या पद्धतीने छोट्या मोठ्या गोष्टी, दानधर्म, अन्नदानाला खूप महत्त्व आहे, ते तुम्ही करू शकतात. पितरांचा एक दिवा आपण रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिणेला तोंड करून लावू शकतात. रोज सकाळी पितरांना नुसती अगरबत्ती ओवाळू शकतात. पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणावा, त्यांना रोज नमस्कार केला आपण दक्षिणेला तोंड करून तरी सुद्धा चालेल. ही छोटी मोठी सेवा जी असते ती आपण दररोजच्या जीवनामध्ये सातत्य ठेवून जर केलं तर नक्कीच आपल्याला आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो. आता बरेच लोक बोलतील की हे खरं असतं का, तर बघा, जेव्हा आपल्यावर सेवा करतो, सर्व काही पारायण करतो, सगळ्या काही गोष्टी करून थकत असतो, दवाखाना करून थकत असतो, आणि तेव्हा मात्र आपण जेव्हा या मार्गाला लागतो, ज्यांना अनुभव येतात तेव्हा आपण मानायला सुरुवात करतो. पण मात्र हे सत्य आहे, नक्कीच आपल्या जे घडून आणि पितृदोष म्हणजे खूप काही मोठा दोष नाहीये. फक्त तुम्हाला सांगेल, ज्या लोकांकडून त्यांना अपेक्षा असतात, म्हणजे तेवढी पात्रता तुमच्यात आहे म्हणून तुम्हाला ते त्रास देत असतात. तुमच्याकडून अपेक्षा आहेत म्हणून तुम्हाला सांसारिक जी प्रगती असते ती थांबण्यामध्ये कुठेतरी अडथळे येतात, कारण त्यांना अपेक्षा आहे की तुम्ही करणार आहे म्हणून ते तुमच्याकडून अपेक्षा ठेवून तुम्हाला हे त्रास होतात किंवा देत असतात. पित्तर हे वाईट नसतात, पण त्यांना सद्गती, कारण ते पित्तर बनत असतात मेल्यानंतर आणि त्यामुळे ते तुम्हाला त्रास देत असतात. त्यांना सद्गती हवी असते, त्यांना जो मार्ग असतात ते मार्ग मोकळे होण्यासाठी आपल्याला हे काही दोष असतात ते निवारण करायचे असतात. म्हणून आपण छोटी मोठी पूजा जी असते, मातृगया इथे सांगितली जाते, त्र्यंबक इथे सांगितली जाते, नारायण नागबली सांगितली जाते. जर तुम्हाला विधी सांगितले निश्चितच तुम्ही ते विधी सुद्धा करून घ्या आणि या पद्धतीने त्यांना सद्गती मिळाल्यानंतर नक्कीच तुम्हाला सांगते तुमची प्रगती कोणीही थांबू शकत नाही. अगदी देवांची सेवा कमी झाली, तुमच्या गुरूंची सेवा कमी झाली तरी देखील चालेल, पण पितरांची सेवा जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला कुठल्याही पारायणांमध्ये, कुठल्याही गोष्टींमध्ये कितीही तुम्ही पूजा पाठ करा, तुम्हाला प्रयत्न करून देखील यश प्राप्ती मिळणार नाही. पण मात्र पितृ जर तुमचे तृप्त असतील तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्राप्तीही मिळत असते. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये हे लक्षण आहेत का, तुमच्या घरामध्ये कोणी अशा पद्धतीने वारलंय का, तर नक्कीच पडताळून बघा आणि जर असेल तर नक्कीच हे उपाय जे असतात ते करा किंवा जे विधी सांगण्यात येतात आपल्या कुंडलीमध्ये किंवा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे जर तुमच्या घरामध्ये लक्षणं दिसत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने पितरांची सेवा नक्कीच करावी, त्याने आपली प्रगतीला मार्ग मिळत असतात. ठीक आहे, चला मग सांगितलेली सेवा नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला काही माहिती समजली नसेल तर नक्कीच प्रश्न करा, नक्कीच मार्गदर्शन करायचा एक छोटासा प्रयत्न करेल.